काय सांगू आता संतांचे उपकार. <clears throat> संतांचे उपकार आहेत, आतापर्यंत आपण त्याचा विचार करून आलो. पण संतांचे उपकार सांगा म्हणलं की तुकाराम महाराज म्हणले काय सांगू आता, म्हणजे सांगता येत नाही. संताचा उपकार सांगता येत नाही. हे संताचा उपकार नाही का? संताचा उपकार आहे. मग सांगा ना, सांगता येत नाही. का सांगता येत नाही? काही गोष्टी फक्त अनुभवानं जाणून घ्यायच्या असतात, सांगता येत नाही. तोंडाने सांगता येत नाही. <clears throat> काही गोष्टीचं तोंडाने वर्णन करता येत नाही. मी उदाहरणाने आपल्याला सांगतो, तोंडाने सांगता येत नाही पण अनुभव घेता येतो अशी एक वस्तू तुम्हाला सांगतो. कसं आहे, एखादा माणूस आहे समजा, <clears throat> एक वाटीमध्ये साखर घेऊन खायला लागला, खडी साखर घेतली, वाटीमध्ये खायला लागला. साखर खात असताना बाजूला त्याचा मित्र येऊन उभा राहिला, विचारतो त्याला काय आहे? त्याला उत्तर देता येतं साखर आहे. किती आहे? वाटीभर आहे. <clears throat> उत्तर देता आलं. हां, कशी आहे? गोड आहे. उत्तर देता आलं. पण किती गोड आहे म्हटल्यानंतर उत्तर देता येतं का? काय आहे याला उत्तर आहे साखर आहे. हां, किती आहे याला उत्तर आहे वाटीभर आहे. कशी आहे याला सुद्धा उत्तर आहे गोड आहे. पण किती गोड आहे म्हणल्याच्या नंतर इतकी गोड, किलोभर गोड, 2 किलो गोड, पावशेर गोड, काही सांगता का? सांगता येत नाही. मग काय करावं लागतं? खाणारा माणूस जर शहाणा असला तर विचारणाऱ्या माणसाला वाटीभर साखरेतून चिमूटभर साखर काढून त्याच्या हातात ठेवतो, सांगतो खाऊन बघ तुला कळेल किती गोड आहे ते. याचा अर्थ काय झाला? साखरेची गोडी तोंडानं सांगता येत नाही, अनुभवानं जाणून घ्यावी लागते. तसा संताचा उपकार तोंडानं सांगता येत नाही, अनुभवाने जाणायचा असतो. विठ्ठल विठ्ठल. हो, असं वाणीनं सांगता येत नाही, मग अनुभवानं जाणून घ्यायचा असतो. म्हणून तुकाराम महाराज बोलले काय सांगू आता संताचे उपकार, मी कसं सांगू असं महाराज बोलले. पण महाराजाचं हे बोलणं ऐकल्यावर लोकांनी विचारलं, महाराज अहो तुम्हीच जर सांगितलं नाही तर आम्हाला कसं कळेल? संताचा उपकार आहे तरी म्हणता, तोंडानं सांगता येत नाही म्हणता, थोडं तरी वर्णन करा, थोडं तरी वर्णन करा. त्याला महाराजांनी उत्तर दिलं, मज निरंतर जागविते. मला संतांनी निरंतर म्हणजे सतत जाग केला, हा संताचा उपकार आहे. हे जाग करणं म्हणजे काय आहे याचा थोडासा विचार करायचा. एकदा प्रेमाने भजन करा, पुढचा विचार थोडक्यात पाहू. म्हणायचे, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. <clears throat> जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज या अभंगातून साधू पुरुषाच्या उपकाराच्या बद्दल आपल्याला चिंतन सांगतात. संताचा उपकार आहे, <clears throat> सगळ्या जगावर संताचा उपकार आहे. विशेषतः परमार्थाला लागलेल्या साधकावर तरी संताचा उपकार आहेच आहे असं तुकाराम महाराज सांगतात. तेव्हा लोकांनी विचारलं संताचा काय उपकार? अनेक ठिकाणी संतांनी संताच्या उपकाराचं वर्णन केलेलं आहे बरं का. केला संते उपकार,
केला संते उपकार,
केला संते उपकार,
केला संते उपकार,
दिले घर दावोनी, दिले घर हो, केला संते उपकार. नाथ महाराज वर्णन करतात, संत महात्म्याने आमच्यावर उपकार केला. काय उपकार केला? दिले घर दावणी, आमचं मूळचं घर परमात्मा ते आम्हाला दाखवून दिलं, म्हणजे परमात्म्याचं दर्शन संतांनी घडवलं. हा संताचा उपकार आहे असं नाथ महाराज बोलले. तसं तुकाराम महाराजाला लोकांनी विचारलं, महाराज संताचा उपकार म्हणता पण संतांनी उपकार केला, काय उपकार केला सांगा ना. महाराज म्हणायला लागले, मज निरंतर जागविते, संतांनी मला जागं केलं, सतत जागं केलं, हा संताचा उपकार आहे असं तुकाराम महाराज बोलतात बरं का. आता जागं केलं संतांनी म्हणल्याच्या नंतर जागं कोणाला करावं लागतं? जो झोपी गेला त्याला जागं करावं लागतं. झोपलेल्या माणसाला जागं करावं का <clears throat> याचा विचार करायचा झाला तर झोपलेल्या माणसाला उठवू नये असं शास्त्र आहे. फक्त दोन जागा अशा आहेत तिथं झोपलेल्या माणसाला उठवता येतं. एक जेवायची वेळ झालेली असली तर त्या माणसाला उठवावं, आणि कीर्तनात कोणी झोपला तर त्याला हमखास उठवावं. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
शेतावरून समजा नवरा काम करून आला, थकून येतो बिचारा, दिवसभर काम केलेलं असतं, थकून जातो. घरी आल्याबरोबर बायकोला म्हणतो, पोटात भूक लागली ग, <clears throat> थोडं काहीतरी कर बरं. भाकरी वगैरे तिची होईपर्यंत अंथरुणावर पडल्या पडल्या त्याला झोप लागते. आता झोप लागली आणि बायकोची भाकरी झाल्यावर बायकोनं त्याला उठवावं का झोपू द्यावं? नवरा देव आहे बाबा, त्याला कसं उठवावं? झोप लागली, झोपेतल्या माणसाला उठवू नये म्हणतात, झोपू द्या नवऱ्याला. असा जर विचार करून त्याने 4-2 दिवस त्याला झोपू दिलं तर पुन्हा उठतच नाही. कशाला जगल बिचारा, त्याला खायलाच घातलं नाही, जगल कसा? याचा अर्थ काय आहे, जेवायची वेळ झाल्याच्या नंतर झोपेतून उठवायला हरकत नाही. कथे निद्राभंग करावा भोजनी. तुकाराम महाराज सांगता, जेवायच्या वेळेला निद्राभंग करा, झोपेतून उठवा, आणि कथेमध्ये कोणी झोपला असला तर त्याला उठवा, असं वर्णन आहे बरं का. आता कथेतून उठवा हे सगळं जरी खरं असलं तरी कीर्तनातल्या माणसाला जरी उठवायचं झालं, जागं करायचं झालं तर त्याला तुकाराम महाराजांनी वैकुंठातून येऊन उठा बाबा, कीर्तन चालू आहे म्हणून त्याच्या पाया पडावं मगच उठतो असं आहे का? नाही नाही, बाजूच्या माणसाने उगा हातावर मांडीला हात लावला तरी उठतो. मांडीला हात लावून उठला नाही तर चिमटी घ्यावी <laughs> मग तरी उठतोच उठतो. उठतो की नाही बघा तुम्ही, धक्का दिल्याबरोबर उठतो, काहीतरी झालं की उठतो की नाही. त्याला वैकुंठातून तुकाराम महाराजांनी येण्याची गरज आहे का? मग संत महात्मे ज्या निद्रेतून जाग करतात त्या निद्रेला म्हणतात अज्ञान निद्रा. विठ्ठल विठ्ठल.
हो हो. आणि साधू पुरुषाचं कसं आहे बघा, संत महात्मे काय तुम्हाला आम्हाला जागं करता समजायचं कारण नाही. संतांनी देवालाही जागं केलं आणि संतांनी जगालाही जागं केलं. आपण काकड्याचं भजन म्हणतो रोज, काकड्याच्या अभंगामध्ये आपण देवाला जागं करताना संतांचे अभंग ऐकतो की नाही? उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. पांडुरंगाला उठा म्हणतात संत महात्मे बरं का. आणि आपल्याला सगळ्याला सुद्धा म्हणतात की नाही, उठा जागे वारी आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा चुकवी व्यथा जन्माच्या. अशा पद्धतीने आपल्यालाही संतांनी उठवलेलं आहे. देवालाही उठवलं आणि आपल्यालाही उठवलं. कशाकरता उठवलं असेल? देवाला उठवलं ते जगाला दर्शन देण्याकरता, आणि जगाला जे उठवलं ते देवाचं दर्शन घेण्याकरता. विठ्ठल विठ्ठल. आपल्याला देवाचं दर्शन घ्या म्हणून संत महात्मे उठवतात बरं का. चुक काय काय सांगितलं? उठा जागे भारी आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा चुकवी व्यथा जन्माच्या. त्याच्या चरणावर मस्तक टेकाव करता आपल्याला उठवलेलं आहे. त्याला कशाला उठवलं? उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. आलेल्या सगळ्या भक्ताला दर्शन द्या म्हणून देवाला उठवणं, आणि सगळ्या भक्ताने देवाचं दर्शन घ्यावं म्हणून भक्ताला उठवणं चालू आहे. भक्ताला उठवलं दर्शन घेण्याकरता, देवाला उठवलं दर्शन देण्याकरता. पण उपकार कोणावर? देवावर नाही बरं का, आपल्यावरच आहे. देवाला आपल्याला दर्शन देण्याकरता देवाला उठवलं, देवाला उठवणे आपल्यावरच उपकार झाला. आणि आपण जाऊन देवाचं दर्शन घ्यावं म्हणून आपल्याला उठवलं तरी आपल्यावरच उपकार झाला. विठ्ठल. हो, असे संत महात्मे आपल्याला अज्ञानाच्या निद्रेतून जागे करतात. हा संताचा उपकार आहे. आणि या उपकाराचं वाणीनं वर्णन जसं करता येत नाही तसा हा उपकार फेडाय करता त्यांच्या चरणी जीव जरी समर्पण केला तरी थोडा पडतो. महाराज दुसऱ्या चरणात बोला.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. आ
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुकोबाराय सांगतात संताचा एवढा मोठा उपकार असल्यामुळं अज्ञानाच्या निद्रेतून संतांनी जे जागं केला हा उपकार संताचा असा आहे की या उपकारातून उतराई होण्याकरता त्यांना काही देता येत नाही. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय देऊन उतराई व्हावं? ठेविता हा पायी जीव थोडा. संताच्या चरणाला आपण जीव जरी समर्पण केला तरी त्यांच्या उपकाराच्या मानानं आपण समर्पण केलेला जीव सुद्धा थोडा पडतो. आता जीवाच्या पलीकडे आपल्याजवळ समर्पण करण्याकरता मोठी वस्तू नाही, तर सगळ्यात मोठी वस्तू असलेला जीव जरी आपण संताच्या चरणाला समर्पण केला तरी संताचा उपकार फिटत नाही. काही उपकार फिटतच नसतात. उपकारात दोन प्रकार आहेत, काही उपकार फेडता येतात आणि काही उपकार फेडता येत नाही. <clears throat> मी साधं उदाहरण सांगतो आपल्याला. आपल्याला गवळी दूध आणून देतो. आता गवळी नाही, आता ते पाकिटवाले देतात, <laughs> झालं ते कोणीतरी देतो. ते गवळी, आता गवळीच म्हणायचं त्याला. गवळी दूध देतो, बरोबर. आणि आपली आईसुद्धा आपल्याला लहानपणी दूध देते, बरोबर. गवळ्यानं दूध दिलं तर त्या दुधाचा उपकार फेडून टाकता येतो, आणि आईनं जर दूध दिलं तर त्या दुधाचा उपकार फेडता येतच नसतो. विठ्ठल विठ्ठल.
बरोबर आहे की नाही? बघा तुम्ही दोघांनी दूधच दिलं की नाही, गवळ्याने सुद्धा दूधच दिलं. उलट आईचं दूध जर पाहिलं तर शिंपराभरच असतं हो. लहान लेकरांनी आईच्या स्तनातून ओढून घेतलेलं दूध काय लिटरभर असतं काय, 2-2 लिटर असतं काय? गवळ्याकडून आणायचं ठरलं तर आपल्याला 100 लिटर सुद्धा तो दूध देऊ शकतो. आणि आईचं दूध शिंपलाभर असतं, पण त्या शिंपलाभर दुधाची किंमत देता येत नाही आणि 100 लिटर दुधाची सुद्धा गवळ्याच्या किंमत आपल्याला देता येते. याचा अर्थ काय, गवळ्याचा उपकार फेडता येण्यासारखा आहे, आईचा उपकार फेडता येत नाही असा आहे बरं का. गवळ्याचा उपकार जसा फेडता येतो तसा जगात कोणीही केलेला उपकार फेडून टाकता येतो, पण संताचा जो उपकार असतो तो आईच्या दुधासारखा कधीही कोणालाही फेडता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. काहीही दिलं तरी संताचा उपकार फिटत नाही. मग माणसं म्हणतात कशाला काय द्या संताला, कशाला काही देऊच नका ना, दिलं तरी उपकार फिटत नाही म्हणता, मग काही देण्याची गरजच नाही. असं नाही, काही ठेविले चरणी तेची घेती पुरवणी, तुका पायुगणी घेवन या निराळा. तुकाराम महाराज संताचा स्वभाव सांगतात, संताला आपण जे काही दिलं ते कितीही लहान असलं तरी संत पुरे करून घेतात. म्हणून संताला आपण काहीतरी आपल्याकडून जे घडेल ते दिलं पाहिजे. आपला देह देता आला संताला देऊन टाका, आपली वाणी संताला देता आली देऊन टाका, आपलं मन देता आलं संताला देऊन टाका, आपला संसार देता आला देऊन टाका, आपलं पुण्य देता आलं देऊन टाका, आपलं पाप देता आलं देऊन टाका, <clears throat> जे काही आपल्याजवळ. पण पुण्य मी ठेवून घेतो आणि पाप संताला देतो असं चालत नाही बरं का. जे आपल्याजवळ आहे ते सकळ कृष्णासी अर्पण जसा प्रकारे की नाही, तसं जे आपल्याजवळ आहे ते सगळ्याच्या सगळं संताला देऊन टाकायचं. आणि देऊन टाकलं म्हणजे संत घेऊनच जातात असं समजायचं कारण नाही बरं का. आपण जे दिलं ते संताचं आहे अशी भावना केल्याच्या नंतर <clears throat> आपलं सगळं चांगलं राहतं. बघा, आपलं घर, माझं घर संताचं आहे, माझं घर माझं नाही, <clears throat> माझं घर संताचं आहे अशी भावना करायची फक्त. या भावनेनं काय होतं, माझं घर संताचं आहे आणि मी फक्त रखवालदार आहे अशी भावना केल्याच्या नंतर मनुष्य कितीही अडचण आली तरी घर विकायला काढत नाही, कारण माझं नाहीच आहे, मला विकायचा अधिकार नाही, माझं नाहीच आहे. या घरामध्ये मी गैरप्रकार कोणता होऊ देणार नाही. माझ्या घरामध्ये सतत परमार्थ होईल, माझ्या घरामध्ये चांगलंच काम होईल, माझ्या घरामध्ये वाईट काम होणारच नाही. हा विचार कधी येतो? जेव्हा हे घर संताला समर्पित होतं तेव्हा. तसं आपला देह संताला दिला, <clears throat> वाईट वापर देहाचा होत नाही. आपली वाणी देवाला दिली, हा संताला दिली, <clears throat> वाईट वापर होणार नाही. याच्याकरता जे आहे ते संताला समर्पण करण्याचा प्रकार माणसाने स्वीकारला पाहिजे. उपकार फिटत नाही पण फेडायचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्याकरता काहीतरी त्यांना द्यावं. काय उपकार? अज्ञानाच्या निद्रेतून जागं करणं. <clears throat> आणि अज्ञानाच्या निद्रेतून जागं करण्याकरता संत आपल्याला उपदेश करतात. तो कसा करतात? सहज बोलण्यातून करतात आणि सायास करूनही करतात. महाराज तिसऱ्या चरणात सांगतात.
सहज बोलणे उपदेश,
सहज बोलणे
सहज बोलणे हित उपदेश. करुणे सायास शिकविते. करुणे सायास शिकविते. काय द्यावे व्हावे उतराई. काय द्यावे व्हावे उतराई. सहज बोलणे हित उपदेश. सहज बोलणे हित उपदेश. सहज बोलणे हित उपदेश. करुणे सायास शिकविते. करुणे सायास शिकविते. करुणे सायास शिकविते. काय द्यावे त्याशी व्हावे उतराये. काय द्यावे त्याशी व्हावे उतराये. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. काय द्यावे त्याशी व्हावे करुणे सायास शिकविते. करुणे सायास शिकविते. करुणे सायास शिकविते. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. काय द्यावे त्याशी व्हावे.
सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविते. जगाला अज्ञानाच्या निद्रेतून जाग करण्याकरता संताला उपदेश करावा लागतो, तो हिताचा उपदेश करावा लागतो. तो हिताचा उपदेश संत महात्मे कसा करतात तर सहज बोलणे हित उपदेश. संताच्या सहज बोलण्यावर आपल्याला हिताचा उपदेश प्राप्त होत असतो. सहज संत बोलून जातात पण आपल्या कल्याणाचं असतं. सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे असं निळोबरांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे. सहज गोष्ट संताची ऐकली तरी आपलं कल्याण होऊन जातं. असा सहज बोलण्यातून संत महात्मे हिताचा उपदेश करतात. आणि सहज बोलण्यातून संतांनी केलेला हिताचा उपदेश एखाद्याने जर घेतला नाही, त्याला काही कळालं नाही, तर संत महात्मे त्या माणसाला सोडून देत नाहीत, त्याच्याकरता कष्ट करतात. करुणी सायास शिकविते, त्याच्याकरता सायास करतात, कष्ट करतात आणि त्याला काहीतरी शिकवतात आणि शिकवून त्याची अज्ञानाची निद्रा घालवतात. असं अज्ञानाच्या निद्रेतून घालवण्याकरता सायास सुद्धा संत महात्मे करायला तयार असतात. आता आपल्याकरता संतांनी सायास करावं, कष्ट करावेत, असा संताचा आपला संबंध काय, तर माय लेकराचा संबंध आहे. आईनं लेकराकरता कष्ट करावेत हे जसं बरोबर आहे, तसं संत माता माता आहेत आणि आपण लेकरू आहोत, म्हणून आपल्याकरता संतांनी कष्ट करावेत हे बरोबर आहे. ते माता आणि लेकरू यांचा संबंध जसा असतो तसा संताचा आणि आपला संबंध आहे. हे वत्स आणि धेनूच्या दृष्टांतातून महाराज अभंग. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते तैसे मज येते सांभाळीत. शेवटच्या चरणात तुकाराम महाराजांनी जगाचा, साधकाचा आणि संत महात्म्याचा माय लेकराचा संबंध आहे गाय वासराच्या दृष्टांतातून सांगितलं. वत्स धेनु वेचे चित्ते, वत्स म्हणजे वासरू, वस्त्र म्हणजे वासरू जरी असलं तरी कोणत्याही वासराला वत्स म्हणत नाहीत. 10-5 दिवसाचं जे वासरू आहे त्यालाच वत्स म्हणतात. कवळं वासरू असलं पाहिजे. आणि त्या कवळ्या वासराला जन्म देणारी नुकतीच प्रसूत झालेली अशी जी गाय असते त्याला धेनू म्हणतात. त्या गायीच्या मनात त्या वासराच्या विषयी जेवढा प्रेमभाव आहे त्याचं रक्षण जशी माता करते, ते गाय करते, त्या पद्धतीनं संत महात्मे आपला सांभाळ करत असतात. तैसे मज येते सांभाळीत, आपला सांभाळ करतात. सांभाळ करण्याकरता अज्ञानाच्या निद्रेतून जागं करतात. अज्ञानाच्या निद्रेतून जागं करण्याकरता सहज बोलण्यातून उपदेश करतात. तो घेतला नाही तर सायास करून शिकवतात, पण अज्ञानाची निद्रा घालवूनच गप्प बसतात. असा संताचा आपल्यावर उपकार असल्यामुळं आपण संताला काहीतरी समर्पण करावं. <clears throat> पण काहीही समर्पण करून त्यांचा उपकार फिटत नाही. काहीही समर्पण केलं, जीवही दिला <clears throat> तरी तो थोडा पडतो आणि उपकार फिटत नाहीत. असं जरी असलं तरी आपल्याला जे शक्य होईल ते संताला आपण समर्पण केलं पाहिजे.
याच्यातच आपली कृतार्थता आहे. याच्याकरता संताचे उपकार जाणून घ्यावेत, संताचे उपकार कायम मानावे, <clears throat> संतांच्या विषयी आपल्या अंतःकरणात नम्रतेची बुद्धी, त्यांना दंडवत घालण्याची बुद्धी असावी. आणि संताचा उपकार आपण जर अभिमानानं मिरवला तर आपल्याला कृतज्ञतेचं पुण्यसुद्धा प्राप्त होतं. <clears throat> असा सगळा विचार तुकाराम महाराजांनी या अभंगात सांगितलेला आहे. तो आपण लक्षात ठेवून संतांच्या विषयी कृतज्ञता भावना बाळगलीच पाहिजे बरं का. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम.
जय जय तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.